ਰੋਕ ਨਾ ਪਾਵਾਂ ਅੱਖੀਆਂ ਵਿੱਚੋਂ ਗਮ ਦੀ।
असला शॉट घे माऊली बघ. वॉकथॉन वॉकथॉन.
प्रत्येक वर्षी आम्ही हा अ, कार्यक्रम साजरा करतो, जो वर्ल्ड हार्ट डे आणि स्ट्रोक डे या दोन्हींची अवेअरनेस करता करतो. हॉस्पिटलचं असं एक ओपिनियन आहे की हार्ट हेल्दी राहण्याकरता सगळ्यांनी ऍक्टिव्ह राहायचं आणि सगळ्यांना ऍक्टिव्ह राहण्याकरता आम्ही हे वॉकेथॉन किंवा अशा काही ऍक्टिव्हिटीज ऑर्गनाईज करतो की ज्या ज्या निमित्ताने लोकांच्या मध्ये हेल्थचा अवेअरनेस होतो आणि हेल्थचा अवेअरनेस इम्पॉर्टंट आहे. Treatment is important, but equally important is awareness about health आणि सगळे किती ऍक्टिव्ह राहू शकतात.
मी डॉक्टर अभिजित जोशी, मी हृदयरोग प्रमुख, मणिपाल हॉस्पिटल बाणेर. भारतात आणि जगभरात हृदयरोग्यांची संख्या अत्यंत भयानकपणे वाढते आहे. म्हणजे जर उदाहरण घेतलं तर साठ ते पासष्ट लाख रुग्ण हे अ, हृदयविकारांनी त्रस्त होतात आणि जवळपास सत्तर ते ऐंशी हजार सडन डेथ्स म्हणजे अकस्मात मृत्यू हे आम्हाला बघायला मिळत आहेत आपल्या भारतात. आणि यातले ऐंशी टक्के लोक हे हार्ट अटॅकमुळे, which is really preventable, म्हणजे आपण याला अवॉइड करू शकतो अशा कारणांमुळे त्यांचे मृत्यू होत आहेत. तर वर्ल्ड हार्ट डे हा जो एकोणतीस सप्टेंबरला जनरली साजरा केला जातो, पण पावसामुळे आपण हा पोस्टपोन केलाय. त्याचा अर्थ असा आहे की आपण जगभरात प्रत्येक मनुष्याला हृदयरोगाबद्दल कल्पना आली पाहिजे, त्यांच्यामध्ये त्याचा अवेअरनेस निर्माण झाला पाहिजे आणि अ, चांगली लाईफस्टाईल, व्यवस्थित योग्य खानपान, व्यायाम आणि जर काही तुम्हाला व्याधी असतील जसे की ब्लड प्रेशर, डायबिटीज, कोलेस्ट्रॉल, त्याला आपण कंट्रोल करून आपण एक चांगलं आयुष्य जगू शकतो. हा बेसिकली पंच हा या वर्ल्ड हार्ट डेचा मुख्य हेतू आहे.
आज अत्यंत उत्स्फूर्त आणि छान प्रतिसाद आपल्याला सगळ्या पेशंट्सकडून मिळालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व वयोगटातले लोक आज या आजच्या थीममध्ये सामील झाले, सहभागी झाले आणि त्यांनी छान प्रतिसाद दिला.
मी डॉक्टर राजदत्त देवरे, हृदयरोग तज्ज्ञ, म- मणिपाल हॉस्पिटल बाणेर येथे कार्यरत आहे. आणि वेळीच उपचार केला तर आपल्याला इमिजिएट आणि लॉंग टर्मचा खूप जास्त फायदा या आजारांमध्ये भेटू शकतो. ठीक आहे? आणि हे आजार तरुण आणि मध्यम वयामध्ये जास्त येतात. त्याच्यामुळे हे आजार जर झाले तर त्या मनुष्याला आणि त्याच्या कुटुंबाला त्याचा खूप मोठा भार सहन करायला लागतो. त्याच्यामुळे वेळीच ते शोधणं आणि वेळीच त्याचा उपचार होणं हे खूप महत्वाचं आहे.
This is my first marathon and walkathon. I enjoy this uh, walkathon and it's really necessary. I'm working in I T industry and the stress is really high in the I T industry. So this kind of the walkathon and the exercise, uh, stress relief activities is really necessary for uh, day-to-day activities. So thanks to Manipal Hospital uh, for organizing this and uh, we got opportunity to participate in this. Thank you.
मणिपालने जो प्रोग्राम आयोजित केलेला आहे तो एकदम अ, जबरदस्त होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्टार्टिंगला झुंबा, नंतर वॉकथॉन, नंतर मग आता ते सीपीआर सेशन, हार्टबद्दल जी माहिती देणार आहे ते सर्वांना फायद्याचं राहील. त्याच्यासाठी जॉईन केल्याचा आनंद आहे.
नमस्कार, मी राजेंद्र फुले. मणिपाल हॉस्पिटलनं जो हा कार्यक्रम आयोजित केला, तर त्याच्यामुळे एक आपण सगळेजण एकत्र आलो आणि हार्ट रिलेटेड आपल्याला जे काय अ, आजार होतात, लहान लहानपणी पण मुलांना अटॅक यायला लागले सध्याच्या धावपळीच्या जगात, तर याच्यामुळे की आपल्याला अ, चालण्यामुळे एक चांगला फायदा होणार आहे. आणि त्याचबरोबर मी तर स्वतः रोज चार किलोमीटर चालतो, परंतु अ, आत्ताच्या कामाच्या धावपळीच्या जगात लोकांना तेवढं जमत नाही, पण तरी प्रत्येकाने करणं गरजेचं आहे, कारण ह्याचा बेनिफिट स्वतःला होणार आहे आणि ह्या याच्यासाठी दुसरा कोणी काही करू शकत नाही. त्याचं काम फक्त स्वतः स्वतःच करायचं आहे.
डॉक्टर म्हणजे दुसरे देव, आरोग्याची त्यांना उठाठेव. त्यांची वाणी डॉक्टर वाणी, सर्व जणांसाठी संजीवनी. जागृती सशक्त हृदयासाठी, घेऊन वॉकेथॉनची पाटी. चोख असते सारीच व्यवस्था, वर्तनात असते आगळी आस्था. वॉर्मअप व कुलिंग सेशन, पर्याप्त न्याहारी, स्पेशल अटेन्शन. मणिपाल हॉस्पिटलचे खूप आभार मानतो मुरकुटे गार्डन हास्य परिवार. धन्यवाद.